श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ चरणी त्रिवार मुजरा वंदना. आज गुरुवार म्हणजेच वैशाख शुद्ध पौर्णिमा, यालाच Buddh Purnima म्हणून सुद्धा संबोधलं जातं. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. याच दिवशी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता. त्यांना बोधिसत्वसुद्धा याच दिवशी म्हणजे ज्ञानाची प्राप्तीसुद्धा याच दिवशी झाली होती. म्हणून या पौर्णिमेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आपण विशेष तिथीला विशेष उपाय केल्यास ते फार प्रभावी ठरतात आणि आपल्याला त्याचे फळ लवकर मिळते. म्हणून अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या या वैशाख शुद्ध पौर्णिमेला काही उपाय केले म्हणजेच आईने आपल्या मुलांवरून जर काही वस्तू उतरवून टाकल्या म्हणजेच उतारा केला तर त्याचे फळ आपल्याला चांगले मिळते. आता हा उतारा किंवा हा उपाय आपल्याला नेमका कशासाठी करायची आहे करायचा आहे? आपली मुलं खूप कष्ट करत असतील पण त्यांच्या मेहनतीला त्यांना फळ मिळत नसेल, मग ते अभ्यासात असो, शिक्षणात असो किंवा त्यांच्या नोकरी व्यवसायात असो. म्हणजे नेमकं काय, तर आपला मुलगा हुशार आहे आणि तो अभ्याससुद्धा करतो पण त्याला चांगले मार्क्स मिळत नसतील किंवा नोकरीमध्ये खूप कष्ट करूनही त्याला त्याचा मोबदला मिळत नसेल, नोकरीमध्ये बढती मिळत नसेल, असं काही होत असेल आणि अचानकपणे आपल्या मुलांमध्ये नको असलेले बदल तुम्हाला दिसत असतील, त्यांना नजरदोष झाला आहे, त्यांच्यामध्ये नकारात्मकता वाढली असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. यासाठी आईने आपल्या मुलांवरून काही वस्तू उतरवून टाकायची म्हणजे उतारा करायचा आहे, जेणेकरून त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता किंवा नजरदोष नष्ट होईल. तर त्यासाठी पहिला उपाय असा आहे आणि हे दोन्ही उपाय मी जे तुम्हाला सांगणार आहे ते आपल्याला प्रदोष समय म्हणजे संध्याकाळी साडेसहा नंतर म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेलाच करायचे आहेत. तर पहिला उपाय असा आहे की दिवे लागण्याच्या वेळेला म्हणजे संध्याकाळी आपण तुळशीला आणि देवाला दिवा लावायचा आहे. नेहमीप्रमाणे धूप अगरबत्ती ओवाळून टाकायची आहे आणि देवघरासमोर बसून देवाला प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्या मुलाला त्या देवघरात किंवा मग हॉलमध्ये बसवायचं आहे. बसवताना आसन नक्की घ्यायचं आहे. आसनाशिवाय मुलाला जर तुम्ही बसवलं तर याचं फळ, या उतार्याचं किंवा या उपायाचं फळ आपल्याला मिळणार नाही. त्याचं कारण असं आहे की आपण जोही उपाय करू तो पृथ्वी पृथ्वी मातेला अर्पण होऊन जातो. त्याच्यामुळे आसन आणि आसनावर आपल्या मुलाला आपल्याला बसवायचं आहे. आता दक्षिण दिशा सोडून कोणतीही दिशा असावी अशी आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण की दक्षिण दिशा ही यमाची दिशा समजली जाते. त्याच्यामुळे त्याप्रमाणे आपल्याला आपल्या मुलाला बसवायचं आहे. बसवल्यानंतर आपल्याला उतारा करण्यासाठी जी महत्त्वाची वस्तू घ्यायची आहे ती आहे पाच काळे मिरे. आता काळे मिरे याच्या याच्यासाठी की त्याच्या अवतीभोवती किंवा त्याच्यामध्ये निर्माण झालेली जी नकारात्मकता आहे ती नष्ट करण्यासाठी आपल्याला पाच काळे मिरे घ्यायचे आहे. आणि तसंच आज पौर्णिमा असल्यामुळे भगवान विष्णूंना प्रिय असणारी तुळशीची चार पानेसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. या दोन्ही वस्तू हातात घेऊन क्लॉकवाईज म्हणजेच घड्याळाच्या काट्याच्या दिशेने सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत अशी सात वेळा ओवाळून टाकायची. आता ओवाळल्यानंतर ह्या वस्तू आपल्याला घराबाहेर नेऊन टाकायचे आणि अशा पद्धतीने टाकायचे की ती कोणाच्या ओलांडण्यात आली नाही पाहिजे.
तर असा हा उतारा आहे आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला हा उतारा करायचा आहे. आता तुम्हाला जर दोन मुलं असतील तर हाच उतारा तुम्ही दोन वेळा करू शकता आणि सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या घराबाहेर नेऊन टा टाकू शकतात. याच्यानंतर दुसरा उतारा आहे तो कशासाठी, तर एखाद्याचे मुलं खूप चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा त्यांच्यामध्ये आला असेल, खूप रागीट बनले असतील तर याच्यासाठी हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी आपल्याला हीच वेळ ठेवायची आहे संध्याकाळची साडेसहा नंतर. साडेसहा नंतर अकरा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता, कारण की आज पौर्णिमा दिवसभर आहे. तर याच्यासाठी आपल्याला एक पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे आणि त्या ग्लास त्या पाण्याच्या ग्लासमध्ये आपल्याला खडे मीठ टाकायचे आहे आणि काळे तीळ. काळे तीळसुद्धा नकारात्मकता आणि त्याच्यामध्ये जी काही नकारात्मक गोष्ट आलेली आहे ते सगळी नष्ट होण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये खडे मीठ आणि काळे तीळ टाकायचे आहे. आणि या पाण्याच्या ग्लासने सात वेळा घड्याळाच्या दिशेने म्हणजे क्लॉकवाईज सात वेळा उतारा करायचा आहे. आणि उतारा झाल्यानंतर हे पाणी बेसिनमध्ये टाकून द्यायचे आहे, कोणत्याही अशा ठिकाणी की ते तिथून वाहून चाललं जाईल. त्याच्यामुळे हे पाणी आपल्याला बेसिनमध्ये टाकायचे आणि दोन मुलं असतील तर हा उपाय तुम्ही दोन वेळा करू शकता. तर अशा या उपायांनी आपण आपल्या मुलांमध्ये चांगली प्रगती होऊ शकते, त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता किंवा ज्या वाईट गोष्टी आहेत त्यांना नष्ट करण्यास मदत होते. तर नक्की हा उपाय तुम्ही करून बघा आणि नक्की स्वामी तुम्हाला याचं फळ देतील. तर आणि काही वेळा मुलं जर तुमच्यासोबत नसतील, नोकरीसाठी बाहेर असतील किंवा शिक्षणासाठी बाहेर असतील तर फोटोवरसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. झालेली सेवा सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. श्री स्वामी समर्थ.